गाझापट्टी म्हणजे काय कुठलं तीर्थस्थान आहे काय? गाझापट्टी काय आहे? इस्रायल, पॅलेस्टाईन यांच्या म्हणजे त्याच्या खोलामध्ये गेलं पाहिजे. यांनी सांगताना गाझापट्टीमध्ये हमाससारखी आतंकवादी संघटना काम करते. हमासच.
हमास.
मग गाझापट्टी म्हणजे आमची कुदळवाडी काय गाझापट्टी समजता तुम्ही? गाझापट्टीचं म्हणजे तुम्ही तर पार पुढे गेला. म्हणजे गाझापट्टी म्हणजे आम्हाला तुम्ही ते आम्ही इंद्रायणी नदीच्या काठी गाझापट्टीच आज 40 वर्ष आम्ही चालवली, उभी केली काय? गाझापट्टी काय आहे लोकांपर्यंत जे लोक बोलतात गाझापट्टी झाले त्यांनी गाझापट्टी काय आहे सांगितलं पाहिजे. गाझापट्टी माझ्या कुदळवाडीला, माझ्या चिखलीला, माझ्या टाळगाव चिखलीला म्हणायचा अधिकार त्यांना नाही. आणि त्यामुळेच हे आम्ही खास मोकळं केलं. इथं आतंकवादी नाही झाले पाहिजेत, हमाससारखे आतंकवादी तयार नाही झाले पाहिजेत आणि पूर्णपणे इथं सांप्रदायिकच वातावरण राहिलं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही कारवाई केली.